छगन भुजबळ यांना पालकमंत्री पद मिळावे याकरिता महादेवाला घातले साकडे. छगन भुजबळ हे येवला लासलगाव मतदारसंघात पाचव्यांदा आमदार झाले असून यावेळी त्यांना नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री पद मिळावे याकरिता येवल्यात राष्ट्रवादीच्या पदाधिकारी तसेच भुजबळ समर्थकांनी येवला मतदारसंघात शहरातील महामृत्युंजय मंदिरात महादेवाची महाआरती करत साकडे घातले आहे.
येवला लासलगाव मतदारसंघातील मान्य श्री छगनरावजी भुजबळ साहेब हे सलग पाचव्यांदा निवडून आलेले आहेत. त तरी येवला ना येवला नाश येवला लासलगाव मतदारसंघाचे पाचव्यांदा ते अ, पाचव्यांदा आमदारपदी निवड झाली व नाशिक जिल्हा नाशिक जिल्ह्यातील अ, एकमेव वरिष्ठ अ, वरिष्ठ नेते म्हणून भुजबळ साहेबांना बघितलं जातं. य- त्यामुळे साहेबांना हे येव- येवला ना ना नाशिक जिल्ह्याचं पालकमंत्रीपद भेटावं याकरता आम्ही जोडीने व सर्व जय भोले परिवार हा महामृत्युंजय मंडळामध्ये साहेबांना पालकमंत्रीपद भेटावं याकरता साकडं घालत आहे. जय भोले.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.